अठ्ठावीस तारीखला पुण्यात समाज कल्याण विभागातील अधिकाऱ्यांची बैठक घेणार संजय शिरसाट. संजय शिरसाट यांची अचानक शासकीय वसतिगृहाला त्यांनी भेट दिली. आर्क परिसरात असणाऱ्या शासकीय वसतिगृहाला भेट दिली. सामाजिक न्याय विभागाच्या मुलांच्या वसतिगृहाला संजय शिरसाट यांनी भेट दिली आणि यावेळी संजय शिरसाट अधिकाऱ्यांवर चांगलेच संतापल्याचं दिसून येत आहे. लाज वाटत नाही का पैसे खायला? हवे तर एक दिवस इथे राहून दाखवा, असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. वसतिगृहाची मी पाहणी केली, जनावरं तरी राहतील का अशी स्थिती आहे. भिंती गळतायत, नळांना पाणी नाही, शासन करोडे रुपयांचा निधी देतंय तरी अशी परिस्थिती आहे. पुढेही ते म्हणालेत की पाच लोकांचा स्टाफ आहे, त्यातील तीन लोक गैरहजर आहेत. अशा पद्धतीने जर वसतिगृहाचा कारभार चालत असेल तर महाराष्ट्रात सगळीकडे अशीच अवस्था असेल. मी परवा समाज कल्याण आयुक्तांना भेटणार, त्यांना सांगणार की तुम्ही सर्व जाऊन पहा, त्यांना जो काही भरघोस निधी दिला जातोय तो जातो कुठे? या मुलांची अवस्था अशी आहे का आणि का आहे अशी अवस्था? या सगळ्याची उत्तरे आयुक्तांकडून घेणार आहे. अठ्ठावीस तारखेला पुण्याला समाज कल्याण विभागातील जेवढे अधिकारी आहेत त्यांची बैठक घेणार. विद्यार्थी वसतिगृह आले काय राहिले काय त्यांना काही फरक पडत नाही का? जेवणामध्ये अळ्या मिळत आहेत, विद्यार्थी घडवायला आलेत की बिघडवायला याची चौकशी होऊन कारवाई होणार. वसतिगृहाच्या खोल्या पाहिल्या तर जनावर पण एक दिवस इथे राहणार नाही, असंही संजय शिरसाट यांनी सांगितलं आहे.
काय कारवाई करायची ही तातडीने केली जाईल, तातडीने कारवाई केली जाईल. आता त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं जाईल. एकंदरीत एकूण पाच लोकांचा असलेला स्टाफ, त्याच्यामध्ये सुद्धा तीन लोक अबसेंट आहेत. आणि अशा पद्धतीने जर हॉस्टेलचा कारभार चालत असेल तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अशीच अवस्था असेल. म्हणून आता मी परवाच्या दिवशी तातडीने जे समाज कल्याण आयुक्त आहे त्यांची इथं व्हिजिट ठेवणार आहे, त्यांना सांगणार आहे सगळं जाऊन पहा, यांना जे काही भरघोस निधी देतोय तो निधी कुठं जातोय आणि या मुलांची अशी अवस्था का, या सगळ्या प्रश्नाची उत्तर मला परवा दिवशी आयुक्ताच्या मार्फत मी घेणार आहे. आणि अठ्ठावीस तारखेला पुण्याला या समाज कल्याण अधिकारा विभागातल्या जेवढे हे अधिकारी आहेत त्यांची बैठक सुद्धा मी तिथे आयोजित करतोय.
तरी वस्ती
एवढा मोठा निधी दिला जातो, आ- आ- आपण पाहिलं की या ठिकाणी सुविधा नाही, मग त्यामुळे कुठेतरी गैरप्रकार, आर्थिक गैरप्रकार झाला असं वाटतंय का तुम्हाला?
गैरप्रकार तर असणार, शंभर टक्के असणार आहे. ही टाकी पाहिली, याच्यात पाणी भरायचंय फक्त, परंतु भरलं जात नाही. त्याच्यावर पहा ते काय टाकलं ते चित्र इतकं विचित्र आहे. म्हणून यांना कुणालाच इंटरेस्ट दिसत नाही. त्यांना विद्यार्थी आले ते हॉस्टेलमध्ये राहिले काय मेले काय, म्हणजे मला वाटतं त्या किचनमध्ये सांगतात की त्या जेवणामध्ये आळ्या निघतात आणि इथलचे लोक सांगतात की तुम्ही आळ्या त्या जेवणात टाकतात. म्हणजे अशी अवस्था असावी. तुम्ही आणखी विद्यार्थी घडवायला आलेत का बिघडवायला आलेले? म्हणून याचा अत्यंत गांभीर्याने मी तर आज पाहणी केलेली आहे. या तुम नंतर तुम्हाला तर दिसेल या सगळे चेंजेस करण्याचं काम हे माझं राहणार.
तातडीने काय उपाययोजना करावं लागेल?
काय फरक नाही पडत. ती कोणती तरी मॅडम आहे म्हणतात की ती बारा वाजता एक वाजता आली तर येते, आणि तिला जितक्या वेळ थांबायचं तितक्या वेळ थांबते, नाही आली तरी तिचं कोणी काय बोलू शकत नाही. एक मॅडम आहे ती दोन दिवसापासून आजारी आहे. आता ती आजारी दोन दिवसापासून अधिकारी सांगतात पण दोन दिवसापासून आहे. ती किती दिवस इथं आली नाही याचं जरा थोडं पाहिलं तर मला वाटतं अनेक दिवसापासून इकडे ती आली पण नसावी.
या अशा गोष्टींना लगाम लागेल तुमच्याकडनं अपेक्षा ठेवू शकतो.
शंभर टक्के लागेल, एकालाही माफ केलं जाणार नाही. विद्यार्थ्याच्या जीवनाशी तुम्ही खेळताय, त्यांच्या आरोग्याशी खेळतायत, काय तुम्ही भविष्य घडवणार या विद्यार्थ्यांचं? कशाला बांधले ते हजार हजार बेडचे हॉस्पिटल, हे वसतिगृह? म्हणून यांचा सर्वांचा मी बंदोबस्त करणार आहे. यासाठी कोणाशी भांडावं लागलं, कोणालाही काही कोणतीही कारवाई करावी लागली, मी त्याला मागं पुढे पाहणार नाही.
याची दुरुस्त का झाली याबाबत चौकशी वगैरे लावणार?
चौकशी तर करेल, परंतु जे निष्काळजीपणे हे सगळं ज्यांनी आता सांभाळ सांभाळ ज्यांच्याकडे जबाबदारी होती त्यांनी काय केलं याला पहिला प्रश्न तो आहे. आज मी कुठेतरी वाचलं याला अडीच कोटीचे काहीतरी तरतूद करून ठेवलेली. तरतूद काय एजंटाची किंवा त्या काय ठेकेदारची वाट पाहत बसले होते लोक. म्हणजे यांना काहीच काळजी नाहीये. या भिंती पहा, इतकी मोठी बिल्डिंग आहे, कुठे दिसते त्यांना काय? काहीच नाहीये. म्हणून आता ही जबाबदारी माझी आहे. खात्याचा मंत्री म्हणून मला याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मी या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगेल, तुम्हाला आई वडिलांनी इतक्या दुरून पाठवलं अभ्यासासाठी, त्यांची ही मुलांची जर अवस्था जर पाहिली तर त्यांच्या आई वडिलांना सुद्धा वाईट वाटत असेल, ते तो सुद्धा म्हणतील की शिकू नका पण कमीत कमी घरी तरी चला. ही असा अवस्था नसावी.
Bureau report, S B N Marathi, Pune.